ओव्हर कॉन्फिडन्स म्हणावा लागेल सरकारचा.
आता असंही शेवटी कोणाच्याही निर्णयावरती आणि कोणाच्याही याच्यावरती मला वाटतं हे करणं महाग आहे, पण तुम्हाला ज्या ज्या वेळेस इंटेलिजन्स असते त्या त्यावेळेस तुम्ही ॲक्ट करणं गरजेचं असतं. तुम्ही ॲक्ट केलेलं नाही. माझं म्हणणं असं आहे की पुलवामाच्या संदर्भातसुद्धा, मुंबईच्या संदर्भातसुद्धा, हैदराबादच्या संदर्भातसुद्धा, पार्लमेंटच्या संदर्भातसुद्धा, या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी इंटेलिजन्स दाबली त्या कोणाच्या विरोधात असताना कारवाई झाली नाही. त्याच्यामुळे ही स्थिती आपली येऊन पडली असं मी त्या ठिकाणी मानतोय. पहलगामा या ठिकाणी जी काही टेररिस्टांची हत्या केली त्या संदर्भातला असणारं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची जी काही रिॲक्शन आहे, ही रिॲक्शन मी एवढंच त्याच्यामध्ये म्हणू शकतो की इंदस व्हॅलीचं असणारं, झेलमचं असणारं, चनाबचं असणारं पाणी थांबवण्याचा असणारा प्रयत्न आणि करार आम्ही सस्पेंड केला आहे म्हणून त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न चाललेला आहे. परंतु त्या नद्यांचं असणारं जे काही पाणी आहे त्याचं भारतीय सरकार वापरणार कसं, त्याचं स्टोरेज कसं करणार या संदर्भातला अजून खुलासा आलेला नाही. आजच्या वर्तमानपत्रामध्ये एवढंच आलेलं आहे की आम्ही असणारं ड्रेगिंग करणार आहोत आणि त्याची खोली वाढवणार आहोत, एवढीच फक्त त्या ठिकाणी आलेली आहे. पण जी काही माझ्याकडे थोडीफार माहिती आहे त्या माहितीप्रमाणे त्याच्यापेक्षा अधिक पाणी आहे ते तुम्ही कसं अडवणार, ते जर तुम्ही अडवलं नाही तर आम्ही असणारं एग्रीमेंट सस्पेंड केलं आहे याचा काहीही अर्थ राहत नाही असं त्या ठिकाणी मानतो आहे. दुसरं, ह्या एग्रीमेंटचं गॅरंटी जी आहे ती वर्ल्ड बँकेची असणारी गॅरंटी आहे आणि वर्ल्ड बँकेची गॅरंटी असल्यामुळे त्याचा परिणाम काय होणार आहे याचंसुद्धा असणारा शासनाने, केंद्र शासनाने लोकांना सांगावं अशी असणारी परिस्थिती आहे. सामान्य माणूस जो आहे तो सामान्य माणूस हेच विचारतोय की तुम्ही एवढी हत्यारं विकत घेतली, तुम्ही विमानं विकत घेतली, तुम्ही असणाऱ्या पाणबुड्या विकत घेतल्या, भारतामध्ये असणारा नवीन लढाऊ जहाज तुम्ही असणारं निर्माण केलं, त्या सगळ्यांचा उपयोग काय असा असणारा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातोय.
शासनाला, केंद्र शासनाला आमचं असणारं आव्हान आहे की तुम्ही ॲक्शन घेणार आहात का हे पहिल्यांदा सांगा। हे जे कागदोपत्री घोडे नाचवण्याचं जे कामकाज चाललेलं आहे ते पहिल्यांदा थांबवा। LOCवरती असणारं फायरिंग सुरुवात झाली आहे, ही वस्तुस्थिती आहे त्या ठिकाणी। तुम्ही ठोस कारवाई काय करणार आहात का याचं त्यांनी सांगावं। कारण जे काही इथे दिसतंय ते म्हणजे आर्मी उत्तर द्यायला तयार आहे, रेडी आहे, पण जे लॅकिंग आहे म्हणजे ज्याची कमतरता आहे ते पॉलिटिकल विंगचीच कमतरता आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय। हे पॉलिटिकल विंग, पॉलिटिकल लॅकिंग जे आहे म्हणजे कमतरता जी आहे, राजकीय कमतरता जी आहे निर्णय घेण्याची, या संदर्भातला असणारा शासनाला लोकांचा पाठिंबा आहे आणि लोक शासनाच्या निर्णयाबरोबर राहतील याचं दर्शनीय भाग उभा करण्यासाठी 2 मेला मुंबईमध्ये हुतात्मा स्मारक जे आहे त्या हुतात्मा स्मारकासमोर आम्ही असणारं दुपारी 2 नंतर प्लेकार्ड घेऊन बसणार आहोत आणि तिथल्या येणाऱ्या जाणाऱ्यांना कारवाईच्या संदर्भातला पाठिंबा असेल तर आपण सही करावी, कारवाईच्या संदर्भातला पाठिंबा असेल तर आपण सही करावी, हे मोहीम आम्ही असणारं 2 मार्च रोजी, सॉरी 2 मे रोजी करणार आहोत। त्याची घोषणा आज आम्ही असणारं या ठिकाणी करतो। यामध्ये राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यायला हरकत आमची नाही। आम्ही आमच्या पक्षाचाही झेंडा वापरणार नाही आहोत। नॅशनल फ्लॅग त्या ठिकाणी असणारं वापरल्या जाणार आहे। त्याच्यामुळे इतर पक्षांना सुद्धा निमंत्रण आम्ही करतो आहोत की आपणही त्या ठिकाणी यावं, पण येत असताना आपला झेंडा, पक्षाचा झेंडा येऊ नये, नॅशनल फ्लॅग घेऊन आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही असणाऱ्या सगळ्या राजकीय पक्षांना करतोय। आणि ज्या ज्या नागरिकांना असं वाटतंय की शासनाने, केंद्र शासनाने ताबडतोब कारवाई केली पाहिजे, त्यांनी सुद्धा 2 तारखेच्या 2 मेच्या या आंदोलनामध्ये, हुतात्मा स्मारकाच्या समोरच्या आंदोलनामध्ये उपस्थित राहून आपली सही दर्शवून आमचा पाठिंबा आहे आणि शासन जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे हे त्यांनी दर्शवावं अशी आवाहन आम्ही असं जनतेला करत आहोत। आपण आता विचारा।
तुम्ही स्वतःहून कुणाला फोन करून इतर पक्षाच्या नेत्यांना बोलणार आहात का? आणि या संदर्भात
आम्ही नेत्यांना बोलणार नाही आहोत, नेत्यांनी स्वतःहून निर्णय घेतले पाहिजेत।
सर, पण मग हे
आता सगळ्या नेत्यांचे जे आता जे काही राजकीय पक्षांचं मी जे बघतोय त्या नेत्यांचा असणारा निषेध व्यक्त करणं एवढंच आहे आणि केंद्र शासन यांनी कारवाई करावी, पण आपण काहीच कारवाई सुचवत नाहोत अशी असणारी परिस्थिती आहे।
तुम्ही असं म्हणताय की आर्मी उत्तर द्यायला तयार आहे, मात्र राजकीय कमतरता याला कमी पडते. विविध आंतरराष्ट्रीय देशांनी जे आहे ते भारताला पाठिंबा दर्शवला की दहशतवाद संपवण्यासाठी आम्ही भारताच्या बाजूने उभे आहोत, तरी सुद्धा मग तुम्ही असं म्हणताय की कारवाई होत नाही. कारवाई होत नाही म्हणजे नक्की काय? युद्धासारखी परिस्थिती जी निर्माण झालेली आहे आत्ताच्या स्थितीमध्ये युद्ध करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं का?
माझं नेहमी म्हणणं असतं, दोन प्रिन्सिपल्सवरती कुठलाही निर्णय घेणं हा महत्त्वाचा असतो। पहिला प्रिन्सिपल म्हणजे तुमची स्वतःची इच्छाशक्ती काय, विल आहे का, आणि दुसरं जे आहे ते निर्णय घेण्याची गरज आहे का। विल आणि गरज, इच्छाशक्ती आणि गरज या दोन गोष्टींचा संगम होणार असेल तर निर्णय हा घेतलाच पाहिजे। आमच्या दृष्टिकोनातून आर्मीची पूर्णपणे विल आहे, गरज आपण बघितली तर येस गरजही आहे आणि त्याच्यामुळे निर्णय घेतला पाहिजे।
युद्धाचा निर्णय घेतला पाहिजे.
युद्धाचा नाही, जिथे ट्रेनिंग सेंटर्स आहेत ते उद्ध्वस्त करण्यात, ते उद्ध्वस्त करत नसतील तर तुम्ही उद्ध्वस्त करा, तुमची सिक्युरिटीचा निर्णय हा तुम्ही घेतला पाहिजे, ते इतरांवरती सोडून चालत नाही। मग उद्या घुसायची वेळ आली तर ती घुसायची वेळसुद्धा त्या तुम्हाला तयारी पाहिजे।
नाही तर पाकिस्ताननं त्यांच्या हवाई हद्दीमध्ये इतर काही विमानं किंवा हालचाली ज्या आहेत त्या करण्यासाठी बंदी केलेली आहे. सगळे जे दहशतवाद्यांचे तळ आहेत ते पाकिस्तानच्या अंतर्गत आहेत. मग अशा स्थितीमध्ये
तुम्हाला असणार ते काय करतात याच्यापेक्षा तुम्ही काय करू शकता हे पहिल्यांदा विचार होणं महत्त्वाचं आहे। मी नेहमी म्हणत असतो की जो पहिल्यांदा लाफा मारतो तो त्या मारामारीमध्ये जिंकतो। तेव्हा आपण लाफा मारायला शिकलं पाहिजे। मारल्यानंतर लाफा मारायला जायचं म्हटल्यानंतर आता जसं यांनी कारणं सांगितली ती कारणं मग पुढे येतात,
सर, मग इंडस वॉटर ट्रिटी संदर्भात अजून देखील 4 पॉईंट जे आहेत ते पण आहेत, जे विजा असेल किंवा पाकिस्तानी नॅशनलच्या संदर्भात असेल, या पण जे हे 5 पॉईंट जे घेतलेले फॉर नेमसेक घेतलं असं वाटतं.
पण नेमसे काय ते राहिले काय आणि गेले काय, फरक काय आहे, डिफरन्स काय करतोय? तुमचं नाक कापलं गेलेलं आहे, तुमची इज्जत वाढते का?
हिंदूंना आवाहन केलंय की धर्म विचारून
वेड्यांच्या या प्रश्नाला उत्तरं देत नाही।
पण सर्वपक्षीय बैठकीमध्ये याच्यामध्ये काही गुप्तचर ते जे इनपुट्स होते ते 2 आठवड्यापूर्वी होते, मात्र त्याकडे सुद्धा गांभीर्यानं बघितलं गेलं नाही असं म्हटलं.
अच्छा, कुठले इनपुट्स आपल्याकडे नव्हते? मुंबईचे इनपुट्स होते, पार्लमेंटचे इनपुट्स होते, हैदराबादचे इनपुट्स होते, सगळेच इनपुट्स आपल्याकडे होते। निर्णय घेणारी क्षमता जी आहे ती दुर्दैवाने इथल्या राजकीय नेत्यांमध्ये नाही आणि ती क्षमता यावी म्हणून 2 मेला आम्ही हा जो हुतात्मा स्मारकासमोर बसायचा निर्णय घेतलाय त्याचं कारणच ते आहे।
सर, या खरं तर हल्ल्यामध्ये ज्या नातेवाईकांच्या कुटुंबियांनी सांगितले की सुरुवातीला त्यांनी धर्म विचारला, त्याच्यानंतर नमाज जी आहे ती पडायला लावली किंवा या सगळ्या काही ज्या घटना आहेत त्याच्यामुळे धर्म विचारून गोळी मारली अशा पद्धतीचा.
2 व्हर्जन्स आहेत त्याच्यामध्ये, काही जण होय म्हणतात आहेत, काही जण नाही म्हणतात आहेत. त्याच्यामुळे असणारं त्याच्यावरती न कॉमेंट्स केलेले बरे आहेत. गेलेत, माझं मागच्याही प्रेसमध्ये म्हणालो होतो आणि आताही म्हणालेलो आहे, जे गेलेत ते सगळे भारतीय आहेत, त्याच्यामध्ये ख्रिश्चनही गेलेले आहेत, मुसलमानही गेलेले आहेत. त्याच्यामुळे धर्मावरती विभाजन करून टेररिस्टांना जे पाहिजे ते नॅरेटिव्ह इथला दुर्दैवाने प्रेस आणि राजकीय काही नेते हे उभं करतात आहेत, अशी परिस्थिती आहे।
तर मग पॅरामिलिटरी फोर्सेस जे असं म्हणतात की 2020मध्ये 12,000 पॅरामिलिटरी फोर्सेस विड्रॉ केले होते, कदाचित मग तो ओव्हर कॉन्फिडन्स म्हणावा लागेल सरकारचा।
आता असंही शेवटी कोणाच्याही निर्णयावरती आणि कोणाच्याही याच्यावरती मला वाटतं हे करणं महाग आहे, पण तुम्हाला ज्या ज्या वेळेस इंटेलिजन्स असते त्या त्यावेळेस तुम्ही ॲक्ट करणं गरजेचं असतं. तुम्ही ॲक्ट केलेलं नाही. माझं म्हणणं असं आहे की पुलवामाच्या संदर्भातसुद्धा, मुंबईच्या संदर्भातसुद्धा, हैदराबादच्या संदर्भातसुद्धा, पार्लमेंटच्या संदर्भातसुद्धा, या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी इंटेलिजन्स दाबली त्या कोणाच्या विरोधात असताना कारवाई झाली नाही. त्याच्यामुळे ही स्थिती आपली येऊन पडली असं मी त्या ठिकाणी मानतोय.
पुलवामा अटॅक झाल्यानंतर सुद्धा ट्रेनिंग कॅम्प जे आहेत ते नष्ट केले असं सरकारनं दावा केला होता. मग आता परत तुम्ही म्हणताय ते नष्ट करा.
असे शेवटी शेवटी एकच आहे त्याच्यामध्ये की तुम्हाला उदाहरणार्थ द्यायचं तर ज्या पद्धतीने असणारा अमेरिका आता इराणला हे करते की आम्ही तुम्हाला असणारं न्यूक्लिअर ग्रेडचं युरेनियम निर्माण करू देणार नाही, आणि त्यांनी ज्या पद्धतीने असणारं प्रेशराईज पूर्णपणे केलेलं आहे, तेव्हा तुमच्या सिक्युरिटीसाठी पाकिस्तानमध्ये टेररिस्ट कॅम्प उभे राहणार नाहीत हे बघणं भारताचं काम आहे आणि त्याच्यासाठी जे करावं लागेल ते तुम्हाला करावं लागणार आहे.
सर, पण मग बिहारमध्ये जे मोदींनी एक वक्तव्य केलं, थेट इंग्लिशमध्येच केलं की आयडेंटिफाय, ट्रॅक आणि पनिश, बिहारमध्ये जाऊन एका
पुलवामाच्या वेळेस केलं नव्हतं का त्यावेळेस ते स्टेटमेंट? सेम रिपिटेशन आहे.
ॲक्शन प्लॅन काही चुकतोय का सरकारचा?
असेल ॲक्शन प्लॅन तर ना. आणि म्हणून आम्ही विचारतो की तुमचा ॲक्शन प्लॅन काय तो दाखवा. ज्या ज्या ऑल पक्ष मीटिंगमध्ये पंतप्रधान बसू शकत नाही त्याच्यावरनं पंतप्रधान किती सिरियस आहेत हे दिसतंय.
प्रचार रॅली झाली बिहारमध्ये. या घटनेनंतर लगेच दुसऱ्या दिवशी प्रचार रॅली बिहारमध्ये.
म्हणजे ब्रीफिंग जे आहे ते प्राईम मिनिस्टरकडून ऑल पार्टीजना झालं पाहिजे होतं. इथे असणारा सगळ्या पार्टीच्या लीडर्सना सेकंडरी ट्रीट केलं असतं, माझ्यासारखा त्या मीटिंगमध्ये असतं तर वॉकआउट केली असती.
सरकारकडून या सगळ्या हल्ल्याचं म्हणजे हिंदू हिंदू म्हणून असं सगळं जे दाखवलं जातं आणि ॲक्शनला मात्र पाठबळ दिलं जात नाही. मग याचं भांडवल करण्याचा प्रयत्न आहे काय?
मी
निवडणुका आल्यानंतर असे अटॅक होतात अशी एक चर्चा आहे.
असं म्हणतोय की यावेळेस लोक पूर्णपणे शांततेने वागली, डोक्याने वागली. त्यांनी कुठेही मुस्लिम समुदायाच्या विरोधातला हा जो नॅरेटिव्ह आहे त्याला बळी पडले नाहीत, मोर्चे काढले नाहीत, आंदोलन केलं नाही. पण त्यांचा एकच ढोसा जो आहे की सरकार काय करणार ते आम्हाला सांगा. आणि तीच सेंटिमेंट लोकांची जी आहे की सरकार काय करणार हे आम्हाला सांगा, हेच अभिव्यक्ती करण्यासाठी असताना आम्ही जो 2 मेचा कार्यक्रम हुतात्मा स्मारकासमोर ठेवलेला आहे.
तर सर्वच विरोधक म्हणतात का सरकारने निर्णय घ्यावा, आम्ही पाठीशी आहोत. वाटतं सरकार निर्णय घेते?
असे ज्या मीटिंगमध्ये पंतप्रधान बसत नाही त्या मीटिंगमध्ये बोलायचं कोणाशी हेही तुम्ही लक्षात घ्या. किंवा 1 to 1 नेत्यांची असताना बैठक झालेली आहे, होत आहे, अशाही बातम्या कुठे आपल्याला दिसत नाही आहे.
सर, पण मग एअर स्ट्राईक जेव्हा झाला किंवा पुलवामा नंतर, उरी नंतर जे काही हल्ले झाले, ते इंडियाचं असं म्हणणं आहे, सरकारचं असं म्हणणं होतं की ते अतिशय सिक्रेट मिशन्सवर ठेवले गेलेले ऑपरेशन्स होते. पुन्हा एकदा सरकारचं असं काही म्हणणं असं होतं, कारण आता काही सरकार तर
आता असे ओपनच झालेलं आहे, सिक्रेट काय राहिलेलं आहे. तुम्हाला तुमची गेलेली इज्जत वाचवायची असेल तर तुम्ही असणारा ताकदवार हे तुम्हाला दाखवायचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असणारं हिट करणं हे गरजेचं आहे. सिक्रेट काय राहिलं? There is no secret. फक्त स्ट्राईक कधी करणार हाच सिक्रेटचा भाग आहे. पण तुम्ही स्ट्राईक करणार आहात हे असणारं ॲटलिस्ट पॉलिटिकल लिडरशिप तरी शेअर करा. त्या बैठकीमध्ये गेलेल्या एकाला मी असताना फोन केला होता, म्हटलं ॲटलिस्ट ज्या पूर्वी मी लोकसभा राज्यसभेमध्ये असताना ज्या काही ब्रीफिंग्स होत होत्या त्या ब्रीफिंग्समध्ये इंडिकेशन्स मिळत होते, तुम्हाला असताना काही इंडिकेशन मिळालं का? ते म्हटले आम्हाला काहीच इंडिकेशन मिळालेलं नाही आहे.
सर, पण मग आंतरराष्ट्रीय इतर देशांचा सुद्धा भारताला टेररिझमला पाडण्यासाठी सपोर्ट आहे. नेमका कॉन्क्रीट प्लॅन काय असावा भारतात, तुम्हाला काय वाटतं?
नाही, ते माझ्या अंदाजानं मिलिटरी अँड गव्हर्नमेंट या दोघांनी बसून ठरवला पाहिजे. But you must give a go hand पहिल्यांदा की येस करायचं आहे असा तरी सिग्नल द्या.
ते बैठकीचं निमंत्रण होतं सर आपल्याला?
नाही,
जम्मू काश्मीरच्या काही विद्यार्थ्यांनी पत्र दिलं पुणे पोलिसांना की आम्हाला सुरक्षा द्यावं. त्यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली तर.
ज्या पद्धतीने राईट विंग जे आहेत आणि याला मला वाटतं मोहन भागवत यांनी असं कंट्रोल करावं, कारण का त्यांच्या ह्या सगळ्या अंडी पिल्लावली आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्यांनी असं त्यांच्या संघटनेला त्यांना सांगावं की त्यांनी असं जम्मू आणि काश्मीरमधले जे विद्यार्थी आहेत, भारताच्या इतर ठिकाणी असणारं जे शिक्षण घेतात आहेत, त्यांच्यावरती अटॅक होणार नाही हे मोहन भागवतांनी पहिल्यांदा आदेश काढले पाहिजेत.
सर, 370 झाल्या हटवल्यानंतर कुठेतरी असं म्हणत होते की Kashmir was back to normalcy. आता पुन्हा हल्ला झालाय. तुम्हाला खरंच वाटतं का काश्मीर बॅक टू नॉर्मल्सी आलं होतं आणि आता जर आलं होतं तर आता पुन्हा एकदा यायला वेळ लागेल?
ते ज्या पद्धतीने असणारा टुरिस्ट गेले त्या पद्धतीने माझ्या अंदाजानं लोकांना असं वाटलं की it has been, ज्याला आपल्याला म्हणता येईल की तो सेटल झाला असं वाटत होतं, सेटल झाला असं वाटत होतं, पण एका इन्सिडेंटने पुन्हा ते असताना हवेत विरघळला अशी परिस्थिती आहे.
व्हॅली डिस्टर्ब झाली.
ते पुन्हा जागेवर कसं आणायचं?
त्याला वेळ लागतो, ते एका ह्याच्यामध्ये नाही आहे त्याच्यामध्ये. आणि पुन्हा आणायचं असेल तर माझ्या अंदाजानं सरकारने सगळ्यात पहिल्यांदा चूक केली की तिथल्या सगळ्या टुरिस्टना सांगितलं की तुम्ही पहिल्यांदा बाहेर निघा. गव्हर्नमेंटनी तिथल्या सगळ्या टुरिस्टला पाठिंबा दिला पाहिजे होता, त्यांना सपोर्ट दिला पाहिजे होता आणि पाहिजे तर त्यांचा खर्च सरकारने केला पाहिजे होता. ते का मी आणि पियुष गोयल यांचे जे वडील आहेत मिस्टर गोयल, आम्ही दोघे होतो पहिल्यांदा की फर्स्ट ट्रिप आफ्टर 96 याच्यानंतर 94 95ला आम्ही असं जम्मू आणि काश्मीरला घेऊन गेलो होतो. पहिली पार्लमेंटरी कमिटी म्हणून गेलो होतो आणि त्याच्यानंतर व्हेरियस कमिटीज गेल्या.
सर्व पर्यटकांना जे परत आणलं जाते,
हे चूक आहे माझं म्हणणं असं आहे. That was a very wrong decision.
भीती आहे सर पर्यटकांच्या मनात.
पर्यटकाच्या मनात भीती नव्हती, पर्यटकांना एवढंच वाटत होतं की आम्हाला सिक्युरिटी मिळणार की न मिळणार. सिक्युरिटी मिळाली असती तर पर्यटक तिथं थांबायला तयार होते. आणि माझं म्हणणं असं आहे की जे गेले होते त्या सगळ्यांचा असणारा, ठीक आहे, एक्सटेंडेड तुम्हाला करावा लागला असता, तो एक्सटेंडेड खर्च शासनाने केला पाहिजे ना. तुम्ही केला असता तर त्या अटॅकमधली अर्धी हवा तुमची निघून गेली असती.
येताना त्यांना.
की अटॅक झाला तरी बाहेर तरी लोक बाहेर जायला तयार नाहीत आणि काश्मीरमधला माणूस हा त्याला मदत करायला तयार आहे, हे तुम्ही पुन्हा इस्टॅब्लिश केलं असतं। 80-90च्या दशकामध्ये मुंबईमध्ये अख्खं आयुष्य गेल्यामुळे आणि दर चौथ्या आणि पाचव्या दिवशी असणारा ब्लास्ट आणि गोळीबार हा बघितल्यामुळे त्याला एकच उत्तर होतं तिथलं असं रिबेलोने आणि सगळ्यांनी सांगितलं की बॅक टू नॉर्मलसी।
सर, दुसरं असं, महादेव जानकरांनी दोन वादग्रस्त स्टेटमेंट केलीत।
चलो, thank you, thank you, चला Thank you. हां चला, हिंदी घेतो। केंद्र शासन की ओर से अपेक्षा कर रहे थे कोई करारा जवाब जो है उसकी शुरुआत होगी या उसकी प्लानिंग होगी, लेकिन किसी प्रकार का इंडिकेशन केंद्र सरकार से नहीं मिल रहा है कि वो कार्रवाई करना चाहते हैं। जो कार्रवाई उन्होंने की है कि पाकिस्तान के जो नागरिक वीज़ा पर आए हैं उनको देश छोड़ने का आदेश हो चुका है। इंडस वैली का जो एग्रीमेंट है उसको स्टैंड बाय करके रख दिया है। मैं समझता हूं कि इन दोनों कदमों से आम जनता में विश्वास आएगा, ऐसा मैं मान के नहीं चलता हूं। आम जनता जो है वो कार्रवाई चाह रही है। दोबारा या अनेक बार जो हम लोग का नाक कटवा गया है और हम लोग जो है वो शांति के रूप में सब कुछ सह रहे हैं, ऐसी एक परिस्थिति है। कहीं ना कहीं तो भी जनता की मांग हो रही है कि कार्रवाई होनी चाहिए। इसको देखते हुए पार्टी के ओर से हम लोग ने 2 मई को बम्बई में हुतात्मा चौक के सामने दोपहर के 2 बजे के बाद धरना देंगे और सरकार से यही कहेंगे कि आप कार्रवाई करिए। जहाँ तक मिलिट्री का सवाल है वो कार्रवाई करने के लिए तैयार है, लेकिन पॉलिटिकल लीडरशिप जो है वो पॉलिटिकल लीडरशिप कार्रवाई करने के लिए आगे पीछे कर रही है, ऐसा दिखाई दे रहा है। इस पॉलिटिकल लीडरशिप का मनोबल बढ़े, लोगों की भावना उन तक पहुँचे, इसलिए ये 2 मई का कार्यक्रम है। मैं तमाम राजनीतिक दलों के जितने भी कार्यकर्ता है उन कार्यकर्ताओं को आह्वान करता हूं कि आप भी इसमें शामिल होइए, क्योंकि ये 2 मई का कार्यक्रम जो है वो वंचित बहुजन आघाड़ी के झंडे के नीचे नहीं होगा, लेकिन नेशनल फ्लैग के अंडर होगा। आते समय नेशनल फ्लैग लेते आइए, अपने अपने पार्टी का झंडा जो है इस बार छोड़ दीजिए, यही ऐलान मैं यहाँ पे करता हूँ। और 2 मई के बाद का जो है कार्यक्रम हम वहीं से ही डिक्लेयर करेंगे।